साडी हा भारतीय स्त्रियांचा वैशिष्ट्यपूर्ण वस्त्रप्रकार आहे. साडी नेसायला जरी अवघड वाटत असली तरी तिच्याबद्दल संपूर्ण जगात अपार उत्सुकता आहे. पैठणी या महावस्त्राला 2000 वर्षांपूर्वीची परंपरा आहे. पैठण हे गोदावरी काठी वसलेलं खूप सुंदर शहर आणि त्या काळाचा सातवाहनाचा गौतमीपुत्र सातकर्णी हा राजा, तर या राजाच्या कारकिर्दीमध्ये पैठणी या वस्त्राला फारच मागणी आली आणि याच राजाने या पैठणीला एक पैठणी उद्योग आणि उद्योग समूहात उतरवून एका मोठ्या स्तरावरती नेऊन पोहोचवलं. पैठणी हे जे वस्त्र आहे हे स्पेसिफिकली फक्त एक्सपोर्ट करण्यासाठी बनवलं गेलं होतं, म्हणजे याचा परकीय व्यापार करणे आणि आपल्या राजकोषामध्ये अधिक भरभराट वाढवणे एवढाच उद्देश होता जेव्हा ही पैठणी साडी बनवण्यात आली तेव्हा. पैठणी साडी ही साड्यांची महाराणी असं या साडीला म्हटलं जातं. तर हा थोडक्यात हिचा पैठणीचा हा इतिहास झाला. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे की सगळ्यात आधी, सगळ्यात पहिले आणि सुरुवातीच्या काळात pure silk पैठणी ही फक्त आणि फक्त पूर्वीच्या काळी तुम्हाला मोरपंखी रंगामध्ये बघायला मिळत होती आणि म्हणूनच आज मी मोरपंखी कलरची साडी नेसून तुमच्यासमोर बसली आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे मी माझ्या जवळच्या काही निवडक पैठण्या ज्या प्युअर सिल्कमध्ये आहेत त्या, म्हणजेच काठपदरच्या साड्या. तुम्हाला असेच एक एक फॅक्ट मी एका एका व्हिडिओमध्ये सांगत जाईल आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओज आवडले तर प्लीज या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिलीबरोबर. तुम्हाला खूप नवीन माहितीसुद्धा मी या व्हिडिओजमधनं देण्याचा प्रयत्न करेल, जी माहिती कदाचित तुम्हाला माहितीसुद्धा नसेल, तर अशी इन्फॉर्मेशन मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर आता जास्त वेळ न घेता सुरू करूयात आपण आपल्या व्हिडिओला. हॅलो एव्हरीवन, मी diksha Kataktalware स्वागत करते तुमचं माझ्या wander girl या चॅनलवरती. आपण बघूयात आता सगळ्यात पहिली साडी. तर ही आहे आपली पहिली साडी pure silk. ही आता आपण ओपन करूयात आणि ही माझ्या आईची साडी आहे. ही साडी pure silk साडी आहे, पण ही पैठणी नाही आहे. पैठणी म्हणजे जिचे काठ असे असतात ह्या प्रकाराचे, जी मी आज नेसलेली आहे, तर हा प्रकार म्हणजे पैठणी साडी. ही सुद्धा pure silk पैठणी नाही आहे जी मी घातलेली आहे, ही सेमी पैठणी आहे, म्हणजे ही प्युअर पैठणी नाही आहे, ही सेमी पैठणी आहे.
ह्याची रेंजसुद्धा मधल्या रेंजमध्येच आहे ही साडी, पण खरी पैठणीची रेंज ही 10,000च्या वरती सुरू होते आणि ती जर तुम्ही प्युअर पैठणला किंवा येवल्याला जाऊन घेतली तर तुम्हाला 8,000पासून सुद्धा मिळू शकते. पण Amravati सारख्या आणि अन्य दुसऱ्या ठिकाणच्या शहरांमध्ये तुम्हाला जर pure silk पैठणी पाहिजे असेल तर ती 10,000च्या वरतीच तुम्हाला त्याचे पैसे मोजावे लागतील. पैठणीच नव्हे तर कुठलीही कांजीवरम असो, कुठलीही असो, ती मग प्युअर सिल्कमध्ये साडी असेल तर ती 10,000च्या वरती असेल. तर ही बघा, ही आहे pure silk Paithani. Pure silk Paithani जर तुम्हाला ओळखायची असेल तर ती कशी ओळखायची? आता याच्यावरती लाईट पडत आहे. लाईट पडताना तुम्हाला कळत असेल की याचा एक संध रंग नाही आहे, म्हणजे असा एक सारखा रंग नाही आहे. किंवा माझ्याही पैठणीवरती जेव्हा लाईट पडत आहे तेव्हा तुमच्या लक्षात येत असेल की मी थोडीशी हलली, थोडंसं लाईटचं रिफ्लेक्शन जरी असं चेंज झालं तरीसुद्धा याचा कलर चेंज होत आहे. हा वरचा कलर थोडासा ग्रीनिश आहे, खालचा ब्लूइश आहे. इकडे एकदम इथे खूप जास्त माझ्या पायाजवळ लाईट पडत आहे, मला माहिती आहे तर तुम्हाला दिसत आहे की नाही, तर तिथे तो मोरपंखी किंवा एकदम असा आकाशी गडद रंगात इथे बनलेला आहे. तर अशा छटा उमटणं म्हणजे याच्यावरती सुद्धा कसा थोड्या वेगवेगळ्या छटा उमटत आहेत आणि ही अशी असते pure silk पैठणी किंवा प्युअर पैठणी. आणि जी मोनोटोनस एका कलरमध्ये असते ती असते नॉर्मल आपली काठपदराची साधी साडी, pure silk नाही. आता आपण खोटं सिल्क वगैरे असं काही म्हणणार नाही. एक असते साधं, म्हणजे जे सिल्क नसतं, मिक्स असतं, ब्लेंड, तर ती ब्लेंडमध्ये येते आणि ही प्युअर सिल्कमध्ये येते. तर ही साडी मी तुम्हाला याचा घातलेला व्हिडिओ जर माझ्याकडे असेल तर तो नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. त्याच्यानंतर ही दुसरी साडी की ही सुद्धा मी नेसली होती, तर मी तुम्हाला याचा सुद्धा व्हिडिओ असा साईडला दाखवेल. मी तुम्हाला दाखवते ही तिसरी साडी. याचा रंग खूप सुंदर आहे, याला सुंदर असे जांभळ्या कलरचे काठा आहेत, रंग हा आहे. तर पूर्ण साडी अशी आहे आणि ही उलटी साडी आहे, मी तुम्हाला सरळ दाखवते. आणि या सर्व साड्या मी तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा नेसून दाखवेल. तर हे असे काठा आहेत याचे, खूप सुंदर. त्याच्यानंतर ही साडीच पूर्ण उलटी घडी केलेली आहे. हा बघा, हा याचा पदर आहे, मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. आणि याच्यावरती पूर्ण ऑल ओव्हर साडी अशा बुट्ट्यांचं काम आहे. तर हे असे बुट्टे आहेत.
खूप साऱ्या स्टाईलनी याला स्टाईल करू शकता, खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतींनी. तर मी आज याच्यावरती मोत्याचे दागिने घातले आहेत. हा माझा जो वेस्ट बेल्ट आहे हा वेस्टर्न ड्रेसचा आहे. याला मी मागे हुक लपवलं त्याचं व्यवस्थित आणि त्याला मी कमरबंद म्हणून, कमरपट्टा म्हणून यूज करते आहे. त्याच्यानंतर हे झुमके मी पुण्याहून घेतले होते आणि हे सगळं हा पण साज मी पुण्याहून घेतला होता. आणि याच्यावरती एकदम अशी नाजूकशी याला साजेल अशी मी एकदम सिम्पल हेअरस्टाईल केली आहे. काहीही मेकअप केलेला नाही आहे, मी तोंडसुद्धा धुतलेलं नाही आहे, फक्त लिपस्टिक लावलेली आहे. पण आपण आवरूनच कुठेही जाताना जातो म्हणून फक्त लिपस्टिक आणि टिकली लावून मी तुम्हाला दाखवत आहे. बाकी हा व्हिडिओ मी खूप लेट शूट करते आहे रात्री, म्हणून मग मी जास्त असं तयारी वगैरे केलेली नाही आहे. तर आता नेक्स्ट, आणि म्हणूनच मी थोडं हळू बोलते आहे. तर आता मी तुम्हाला नेक्स्ट साडी दाखवते. ती ही साडी प्रचंड जुनी आहे. याचा कलर खूप सुंदर आहे, मोनोटोनस नाही आहे. आणि पैठणीचे काठ, जे प्युअर पैठणीचे काठ असतात ना, ते असे असतात सोनेरी रंगाचे, की जे की याचे नाही आहेत. आणि ही पण pure silk नाही आहे, ही पण सेमी पैठणी आहे. ही सुद्धा सेमी पैठणी आहे, पण याच्यामध्ये सिल्क जास्त प्रमाणात यूज केलेला आहे, जी मी घातलेली साडी आहे आता. आणि ही साडी मी जी घातली आहे ती बाहेर कुठेही तुम्हाला ओळखायला येणार नाही की ही pure silk नाही आहे. त्याच्यानंतर हे बुट्टे आतमध्ये आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा या जी साईड आहे असे बुट्टे आहेत तिथे. आणि याचा पदर बघा किती सुंदर आहे. याचा पदर खूपच सुंदर आहे. मला ही साडी प्रचंड आवडते. हा याचा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी असे बुट्टे आहेत. थोडे स्टार्टिंगला जास्त आहेत, नंतर मग त्यांची जी ही साईज आहे ती थोडीफार कमी कमी होत जाते. pure silk साडी नाही आहे मी असं म्हणते आहे, तर ती कशी ओळखायची? तर या साडीच्या बाबतीत ही साडी जेवढी मऊ आहे ना, जी मी आत्ता घातलेली आहे, तेवढी मऊ साडी ही नाही आहे. आणि मी जी साडी घातली किंवा ह्याच्या आधी मी तुम्हाला जी दाखवली होती पहिल्या नंबरला, त्या साडीची तुम्ही अगदी एवढीशी अशी सापून सुटून एवढीशी घडी करू शकता, पण ह्या साडीची तेवढी घडी होणं शक्य नाही आहे. की ही साडी तुम्ही जर नेसाल ना, म्हणजे जो कोणी नेसेल एवढी छान दिसेल त्याला. आणि ही सुद्धा प्युअर साडी आहे, ही pure silk साडी आहे, खूप सुंदर दिसते, खूप छान. ही माझ्या आईने रिसेंटली घातली होती आता एका प्रोग्राममध्ये, तर तिला खूप लोकांनी विचारलं, खूप, एक तर ह्या साडीबद्दल खूप लोकांनी विचारलं आणि दुसऱ्या ह्या साडीबद्दल की कुठनं घेतलेली आहे. तर याचे काठ वगैरे पण खूप सुंदर आहेत. हे बघा याचे काठ. तर ज्याचे ज्याचे माझ्याकडे फोटोज असतील ना, ज्या ज्या साड्या मी घातल्या आहेत किंवा माझ्या आईने घातल्या आहेत कधीतरी, त्याचे फोटोज मी तुम्हाला साईडला लावून देईल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ती साडी ओव्हरऑल कशी दिसते. तर आणि हे तुम्हाला मी साडीचा पोत कसा ओळखायचा वगैरे ह्या सगळ्या गोष्टींवरती मी एक छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तो तुम्हाला बघायला आवडेल तर मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा.
ह्या साड्या तर भरपूर आहेत, पण मी खूपच निवडक साड्या काढलेल्या आहेत. जर हा पार्ट तुम्हाला आवडला तरच मी सेकंड पार्ट बनवेल. तर आजच्या हॉलची ही शेवटची साडी आणि ही pure silk नाही आहे, ही फक्त काठपदर साडी आहे. ह्याचं जे टेक्स्चर आहे ना, ही साडी कॉटन मिक्स आहे. त्याच्यामध्ये कॉटन आणि रेशीम असं मिक्स आहे. त्याच्यामध्ये पण सिल्क आहे, पण ते मिक्सवालं आहे. आणि ही साडी जी आहे ना, ही खूप मऊसूत साडी आहे, खूप मऊ. ही पण खूप छान अंगावरती बसते. पण ह्या साडीमधला आणि pure silk साडीमधला फरक एवढाच आहे की याची शाईन बघा तुम्ही. आता मी जे तुम्हाला म्हणत होती ना, ही साडी तुम्हाला एका रंगामध्येच दिसत आहे. ही एकसंध साडी आहे. आता हा बघा तुम्ही, मी अशी या साईडला याच्यासाठी घेते, या साईडला सरळ लाईट येते, म्हणून मग तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला डिफरन्स दाखवते. शाईन बघा तुम्ही, तुम्हाला समजलं असेल की मला काय म्हणायचं आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये काहीच तुम्हाला छटा उमटलेल्या दिसत नाही आहेत. ही नॉर्मल अशी दिसते साडी. ह्या साडीच्या समोर तशी दिसते, तशी घातल्यानंतर खूप सुंदर दिसेल. पण ह्या साडीत जसं तुम्हाला वेगवेगळे कलर असे पॉपअप होताना दिसत आहेत, तसे ह्या साडीमध्ये दिसत नाही आहे. तर त्याचं रिझनच हे आहे की ही pure silk आहे आणि ही pure silk नाही आहे, ही मिक्स साडी आहे. तर मी तुम्हाला मगापासून हेच सांगण्याचा प्रयत्न करत होती. आणि ही साडी माझ्या आईने खूप जास्त घातलेली आहे, खूप जास्त याचा यूज झालेला आहे, म्हणजे याचे पूर्ण पैसे वसुली झालेले आहेत. तर याचा तर नक्कीच फोटो असेल तिचा, तर मी तुम्हाला तो साईडला दाखवतेच. आणि याचे काठ बघा, या प्रकारात काठा आहेत. ऑल ओव्हर अशी बुट्टी आहे याच्यावरती, म्हणजे अशी प्रिंट आहे यावरती ही. तर येस, आता हा पसारा मी आवरते. Thank you so much guys, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. तर आता मी तुम्हाला यानंतर प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी एक साडीबद्दलची इंटरेस्टिंग फॅक्ट सांगत जाईल. आजचा फॅक्ट होता की मोरपंखी रंगाची साडी ही सगळ्यात पहिली साडी आहे जी विणल्या गेलेली आहे हातमागावरची, आणि सर्वात आधी सातवाहन घराण्यामध्ये ह्या साडीचा उदय झाला होता. तर हा फॅक्ट मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितला. यानंतर सगळ्या गोष्टी तुम्हाला असं व्हिडिओच्या शेवटी किंवा अधेमध्ये बघायला मिळतील. तर हा पहिला व्हिडिओ होता म्हणून याला खूप सारं प्रेम द्या. आणि याच्यानंतरचे जे व्हिडिओज असतील ते असेच साडीच्या हॉलचे असतील किंवा वेगवेगळ्या मार्केटमध्ये जाऊन शॉप्स एक्सप्लोअर करणं असे असतील, तर ते तुम्हाला बघायला आवडतील का मला सांगा, कारण मी ते सगळं शूट करून ठेवलेलं आहे, फक्त त्याचं एडिटिंग बाकी आहे. खूप सुंदर collection मी साड्यांचं तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, ड्रेसेसचं तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. मुलं असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा मी कपड्यांचं वेगळं collection घेऊन येणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक छानशी कॉमेंट मला लिहून सांगा की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओज बघायला आवडतील, कुठले साडी तुम्हाला आजच्या हॉलमधली आवडली स्पेसिफिकली ते सांगा. माझी तर फेवरेट साडी मी तुम्हाला सांगितली की ती एक जी सेमी पैठणी होती ती आणि जी मी नेसलेली आहे ही माझी खूप फेवरेट साडी आहे. हे जे ब्लाऊज आहे याच्यावरचं हे माझ्या आईचं आहे. आम्ही दोघींनी ब्लाऊज शिवलेलं आहे. मी तुम्हाला क्लिप दाखवेल आत्ता पण आणि आधी पण मी तुम्हाला स्टार्टिंगला क्लिप दाखवलेली आहे. तर या साडीवरचं माझं ते ब्लाऊज आहे. आणि तुम्हाला ब्लाऊजचा सुद्धा वेगळा व्हिडिओ बघायला आवडेल का, हॉल बघायला आवडेल का? कारण माझे खूप सुंदर सुंदर ब्लाउजेस आहेत, त्याचे नेक खूप सुंदर आहेत, बॅक नेक, तर ते तुम्हाला बघायला आवडतील का ते सांगा. आणि जर आवडत असतील तर आपण असेच व्हिडिओज कंटिन्यू करू आणि पुढे पण मी असेच व्हिडिओ बनवेन. Thank you so much for watching. Bye, take care, spread happiness and love. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी दीक्षा तुमची रजा घेते. धन्यवाद.